वर्षेच्या वेळा देवाने घडवलेली हे दोन रत्न हे जी दान देगा देवा तुझं विसरलं हो। देवाला मागायचं असेल तर कुठलं दान मागा आज मला इथं झळकायला गेलेलाय खाली बसत भाऊ खाली बस खाली बसत बस डोक्याने चालतात ते म्हणत आज्ञानीना ज्ञानी करतात ते संत आणि त्या संतांची ही पावन भूमी आहे संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज हे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या समकालीन संत ज्या संतांनी श्रीगोंद्यातून देऊ मध्ये कीर्तनामध्ये देऊ मंडपाला आग लागलेली आग या श्रीगोंद्यातून हाताने भिजवली ते शेख मोहम्मद महाराज एवढाच दुर्दैव होता सर्व संतांच्या शेख मोहम्मद महाराजांची पालखी नव्हती भविष्य ती सर इथं हजर आहे सातशे ते आठशे लोक निघतील मग त्यांचा अंदाज होता पण सुरुवातीलाच तीन हजार लोक इथून निघाली शेवट पर्यंत तीन हजाराचा आकडा पास केला देवका का दादा तोड मागे पुढची तुमच्या कुस्ती एवढ्या कुठून चालू आहे भाऊ गुले अखाड्या खेटा दिसतोय आमचे भावे खासदार अनिकेत भाऊ गुले दोन मिनटं बोल देत सगळ्यांनी लक्ष द्या आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज या ठिकाणी आमच्यावरती तसे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पलवान तानाजी भाऊ जाधव यांच्यावरती नितांत प्रेम करणारे पलवान आपाभाऊ सोनवणे आणि मित्रपरिवार त्याचप्रमाणे नानासाहेब कोथिंबीरे परिवार यांच्या आयोजित भव्य राज्यस्तरीय कृती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं खऱ्या अर्थानं आज आपण अतिशय चांगल्या सोहळ्याला साक्षीदार होतोय मी सर्वप्रथम सर्व पैलवानांना हो या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो नानासाहेब सोनवणी यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय आणि ज्यांच्या वारीतून खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला रंगत आली असे सर्व आमचे या ठिकाणचे ते तिन्ही त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक करतो कारण त्यांच्यामुळेच या कार्यक्रमाला खरंतर उंची वाढली आपल्या सर्व प्रेक्षकांच्या जीवावरती या ठाण्यासाहेब अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतोय मी सर्व पैलवानांना सर्व गुस्ती शौकीना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो अतिशय मैदान खचा खच भरलेला असताना देखील कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागले ये नाही येणाऱ्या काळात देखील आपासाहेब सोनवणे आणि नानासाहेब यांच्या माध्यमातन कुस्ती शोकिंग अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळो प्रोत्साहन मिळो आणि अनेक मल्ल त्यांच्या <णिया> माध्यमातून जोडो दे अशा देखील शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाप्रसंगी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिवान तानाजी भाऊ आणि संपूर्ण टायगर ग्रुपचे पदाधिकारी या ठिकाणी संख्येने उपस्थित झाले तानाजी भाऊंनी देखील अनेक मल्ल या ठिकाणी दत्तक घेतलेले आहेत त्यांचा देखील धन्यवाद आणि या कुस्ती शौपीनांनाच खूप खूप शुभेच्छा देऊन मल्लांना देखील शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद त्या ठिकाणी नानासाहेब मोरे आणि

जरा पुढच्या मैदानाला येणार त्यावेळेस खासदार असता उठून टाया करा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी झोर महिलांना येणार त्यावेळेस आपण खासदार असणार आणि खासदार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला फार मोठं मैदानही घ्यायला होणार त्या मैदानात पुढच्या वर्षी दोन खासदार राखी हो कुस्ती चालू माऊरी आणि किरण दोघांचे हात आणि पाय चालाय लागलेले गंगावीस तालमीला सराव करणारा माऊरी जमदारे वास्ताद विश्वासदादा हरगोले यांचा आहे तर किरण भगत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब साहेब पवार गोविंददा पवार यांचा आहे अशी कुस्ती चालू आहे अनेक बार कुस्ती झालेली आहे दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे दोघांना एकमेकाच्या नावामध्ये भास्तरकी माहित आहे कुणाचा विकवाई काय हेही माहीत आहे सभास आम्ही काय बघायचं सवास पुढचे तुम्ही घरी बसा की। तुम्ही खाली बसाई फेटवलं आहो भेटवलं कसं की आणि किरण ने कब्जा घेतला माऊलीचा किरण ने कब्जा घेतले ओ हो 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 शांतता राखा विनंती शांतता राखा विनंती कुस्ती बरोबरी सोडवलेले पंचाच्या निर्णयानुसार ताळ्या करा दोघांसाठी धन्यवाद बोला तोला बोलायचे दोन्ही परिवार अतिशय टोला बोलायचे तर म्युजिक